वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांना या देशाला दिलेले संविधान ही देशासाठी मोठी देणगी आहे. त्याचबरोबर संविधानाने दिलेला सर्वांना समान एकमताचा अधिकार यामुळे देशाची लोकशाही मजबूत आहे. तिला कधीच धोका निर्माण होऊ शकत नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, एक विचारवंत आणि समाजाला दिशा देणारे एक व्यक्तिमत्व अशी ओळख असणाऱ्या बाबासाहेबांना माझे अभिवादन आहे, अशा शब्दात अहिल्यानगरचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. ते आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कर्जत तालुक्यातील सिद्धार्थनगर डिकसळ येथील एका कार्यक्रमात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट देत डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी डॉक्टर सुजय विखे यांच्यासह आमदार प्राध्यापक राम शिंदे तसेच विविध प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. भारतीय संविधानाचे शिल्पकार असण्यासोबतच बाबासाहेब सामाजिक एकोपा निर्माण करणारे नेते होते. त्यांनी कायमच समाजातील शोषित आणि वंचित घटकांच्या चांगल्यासाठी जीवन समर्पित केलं. तसेच असे कोणतेही क्षेत्र नाही ज्यामध्ये आंबेडकर यांचे योगदान नाही. देशाच्या अर्थव्यवस्थेपासून ते शेतीपर्यंत सर्व क्षेत्रात आपल्याला बाबासाहेबांचे काम दिसून येईल. खऱ्या अर्थाने महामानव असलेले बाबासाहेब हे भारतात जन्माला आले हे भारताचे भाग्य आहे. अशा महामानवाला मी शतशः नमन करतो, असं देखील पाटील म्हणाले आहेत. डॉक्टर पाटील यांच्या प्रचार दौऱ्यावर विविध गावांना भेटीगाठी देत विकास हेच माझे ध्येय असं सांगत पंतप्रधान मोदींच्या काळात झालेल्या कामाची माहिती ते लोकांना देत आहेत. त्याचबरोबर आपण खासदार असताना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यासाठी आणलेला निधी आणि त्यातून झालेली कामे यांची माहिती लोकांना देत आहेत. त्यांच्या प्रचारात विरोधकांवर कोणत्याही टीका टिप्पण्या नसल्यानं त्यांना लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त अहिल्यानगर परिसरात मोठ्या प्रमाणात विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. ठिकठिकाणी मिरवणुका, प्रबोधनात्मक कार्यक्रमाला डॉक्टर सुजय विखे पाटील भेटी देत आहेत.
अजय वैलुबे मित्र परिवाराच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय शिंदे साहेब, सर्व उपस्थित असलेले बार असोसिएशनचे सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, पदाधिकारी, आज या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
Bureau report, Khabardar Pudhari news, Karjat. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.